पुरणपोळीमधली पीठपोळी आपण नेहमीच बनवतो, पण तुम्हाला काही वेगळं ट्राय करायचं आहे का? तर आज मी इथे बनवतेय खमंग कुरकुरीत कागदासारखी पातळ तेलपोळी. खूप क्रिस्पी खुसखुशीत बनते, टेस्टला सुद्धा अप्रतिम लागते, शिवाय भरपूर दिवसही टिकते. याआधी मी पीठपोळी आणि कटाच्या आमटीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तेलपोळीसुद्धा बनवण्यासारखी आहे बरं का, सगळ्यांनाच खूप आवडेल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे पापडासारखी कुरकुरीत तेलपोळीची रेसिपी. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. तेलपोळीसाठी सगळ्यात आधी आपण इथे पुरण बनवून घेणार आहोत. पुरणासाठी 1 वाटी चणा डाळ घेऊन ती 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे आणि 2 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. 2 तास छान अशी फुलून येते. डाळ 2 तास भिजवल्यामुळे लगेचच शिजते, मऊ होते. आता त्यानंतर ही डाळ मी कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि शिजवण्यासाठी 3 वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर येळवणी करायची असेल तर तुम्ही 4 वाटी पाणी घाला. यामध्ये मी पाव चमचा हळद घातली आणि 1 चमचा तेल घातलेला आहे. मिक्स करून झालं की कुकरचं झाकण लावूयात आणि डाळीला 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात. शिट्ट्या झाल्या की कुकर उघडून डाळ एकदा चेक करून घ्यायची. डाळ पूर्णपणे मऊ असावी, कुठेही दाणा वगैरे राहता कामा नये. तर तुम्ही असे हाताने चेक करून घ्या. डाळ जर परफेक्टली शिजली नसेल तर आणखीन एखाद दुसरी शिट्टी काढून घ्या. आता डाळीमधलं सगळं पाणी मी निथळून घेतलेलं आहे. एका चाळीमध्ये डाळ काढून पाणी निथळलेलं आहे. डाळ परत एकदा पातेल्यात किंवा कुकरमध्ये घ्यायची आणि अशी चमच्याने स्मॅश करून घ्यायची आहे. गॅस चालू करून यामध्ये 1.25 वाटी साखर घालायची आहे. ज्या वाटीने डाळ घेतलेली होती त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. पीठपोळीमध्ये गूळ वापरला जातो तर तेलपोळीमध्ये साखर वापरतात. यामध्ये सुद्धा तुम्ही गूळ वापरू शकता, पण तेलपोळी जास्त कुरकुरीत बनणार नाही, थोडीशी मऊच राहील. तर तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. साखर मेल्ट झाली की मिश्रण असं पातळ तयार होतं. मध्यम आचेवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. मॅशरने तुम्ही अशी डाळ मॅश करून घेऊ शकता. 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. हे मिश्रण मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये चमचा रोवून बघायचा, जर तो तसाच उभा राहिला याचा अर्थ मिश्रण तयार झालेला आहे. तर गॅस बंद करायचा आणि यामध्ये थोडीशी जायफळ पूड आणि वेलची पूड घालून घ्यायची. मिश्रणाला एक छानसा सुगंध येतो. मिश्रण इथे घट्ट झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर परत आणखीन ते घट्ट होत जातं, त्यामुळे गॅस आत्ताच बंद करा. मिश्रण गरम असतानाच आपल्याला ते पुरण यंत्रावरती किंवा पुरण जाळीवरती काढून घ्यायचं आहे. पेला किंवा ग्लास घेऊन अशा बाजूने पुरण वाटून घ्यायचं आहे.
पुरण असं वाटून घेतलं ना की अगदी बारीक मिळते. पुरण एकदम सॉफ्ट आणि स्मूथ तयार झालं पाहिजे. गरम असतानाच आपल्याला हे वाटून घ्यावं लागेल. पुरण तुम्ही हे 4 ते 5 दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याच्या पोळ्या बनवून खाऊ शकता. आता पुरणपोळीसाठी पीठ कसं भिजवायचं हे बघूयात. तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा म्हणजे त्यामध्ये जर काही मोठे कण असतील तर ते येणार नाहीत आणि पीठ आपल्याला एकदम हलकं मिळेल. तेलपोळी ही मैद्यापासूनच केली जाते. यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेला आहे. तसेच 2 चमचे तेल घालून पीठ चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. हळदीमुळे पोळीला कलर चांगला येतो. असं पिठामध्येच तेल घातलं ना की पोळ्या खूप कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. आता हे सगळं एकत्र करून झालेलं आहे. यामध्ये साधं पाणी घालायचं आहे आणि एकदम सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण रोज चपातीला कणिक भिजवतो त्यापेक्षा अगदी सैलसर कणिक भिजवून घ्यायचं आहे. तेलपोळीमध्ये आपण पहिल्यापासूनच तेलाचा खूप जास्त वापर करतो. यामध्ये तुम्ही मध्ये मध्ये तेल टाकत जावा आणि चांगला असा गोळा मळून घ्या. 5 ते 6 मिनिटांसाठी तरी मी हा गोळा चांगला मळून घेतलेला होता. मैद्याच्या गोळ्यामध्ये अशी खूप लवचिकता आली पाहिजे. गोळा बघा इतपत असा मऊ असला पाहिजे. गोळा मळून झाला की आपण याला वरून थोडासा तेलाचा हात लावणार आहोत, म्हणजे सुकणार नाही, आणि अर्धा ते 1 तासासाठी झाकून ठेवणार आहोत. पुरण तयार आहे, पीठ पण मळून तयार आहे. तर चला मग आपण आता याच्या पोळ्या तयार करायला घेऊयात. बघा गोळा किती मऊ झालेला आहे आणि यामध्ये किती लवचिकता आहे. पहिल्यांदाच मी हा मळताना सैलसर मळलेला होता. गोळा चिकट असल्यामुळे हाताला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचा आणि यामधून एक छोटासा लिंबा एवढा गोळा काढून घ्यायचा. बोटानं तेल लावून घ्यायचं आणि वरच्यावर अशी खोलगट वाटी तयार करायची. यामध्ये पुरणाचा एक गोळा भरून घ्यायचा. तर जेवढा मी मैद्याचा गोळा घेतलेला आहे त्यापेक्षा थोडासा जास्त पुरणाचा गोळा घेणार आहे. म्हणजे मैद्याच्या स्वादापेक्षा पुरणाचा स्वाद जास्त असला पाहिजे.
नंतर याच्या कडा वरती उचलून गोळा सील करून घेतलेला आहे आणि असा लगेचच आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. तर तेलामध्ये अगदी 2 मिनटं मी लिंबत ठेवलेला होता, तोपर्यंत दुसरा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पोळी लाटण्यासाठी किंवा थापण्यासाठी तुम्ही बटर पेपरचा वापर करू शकता किंवा प्लास्टिक शीटचा वापर करा. मी इथे प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावरती बरंचसं असं तेल लावून घ्यायचं. यावरती गोळा ठेवून पहिल्यांदा तो हलकासा असा स्प्रेड करून घ्यायचा, म्हणजे याच्या आतील जे पुरण असेल ते काठोकाठ असं स्प्रेड होऊन जाईल. आणि हातानेच असा हा गोळा पसरवत न्यायचा आहे. पहिल्यांदा जे मध्ये पुरण आहे ते साईडला ओढून घ्यायचं, त्यानंतर त्याच्या कडा ओढून एक समान करायच्या आहेत. थोडंसं यावरती मी लाटणं पण फिरवते. लाटणं फिरवण्याच्या आधी त्याला थोडंसं तेल लावून घ्या. तुम्हाला जर हाताने पोळी बनवायची नसेल तर तुम्ही लाटणाचा उपयोग करून ती लाटू शकता. तर याच्या ज्या कडा आहेत ते मी बाहेरच्या साईडला ओढून घेते. पीठ पोळीपेक्षा अगदी पातळ पोळी तयार करतात. आता पोळी अशी लाटणावरती उचलून घ्यायची. एका साईडला मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला होता, तवा चांगला गरम झालेला आहे. तर गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची किंवा लो ठेवली तरी चालेल. तवा जास्त गरम पण होऊ द्यायचा नाही, नाहीतर पोळी सोडल्या सोडल्या करपत जाते. त्यामुळे मध्यम आचेवरती गरम करून घ्या. त्यावरती छानपैकी असं 2 चमचे तेल टाका आणि मग पोळी लाटण्यावरून अलगदरित्या सोडून घ्या. पोळी सोडल्यानंतर बबल्स यायला लागतात, त्यावरती असं साईडनं तेल सोडा. पोळीची खालची बाजू शेकली म्हणजे त्यावरती ब्राऊन स्पॉट्स आले की ती पलटी करून घ्या. दोन्ही साईडून चांगला तेलाचा वापर करा. पीठ पोळीसाठी आपण साजूक तुपाचा वापर करतो, तर तेल पोळीसाठी आपण तेलाचा जास्त प्रमाणात वापर करतो. तेलपोळी दोन्ही साईडून भाजण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिटं तरी लागतातच, पण कमी आचेवरती भाजत असल्यामुळे पोळी अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते, कागदासारखी पातळ तयार होते. पोळी अशी दोन्ही साईडून व्यवस्थित शेकली ना की काविलत्याच्या साहाय्याने ती फोल्ड करत जायची. पोळी खमंग अशी भाजून झालेली आहे, तर याला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सगळ्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पोळ्या अगदी क्रिस्पी, खुसखुशीत, खमंग झालेल्या आहेत.
पोळी थंड झाली की आणखीन क्रिस्पी होते आणि याच्यावरती रंगसुद्धा चांगला येतो. ही खमंग खुसखुशीत पुरणपोळी तुम्ही सकाळच्या चहाबरोबर किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर एन्जॉय करू शकता. एखाद्या कोरड्या स्टीलच्या डब्यामध्ये जर तुम्ही ही पुरणपोळी भरून ठेवली तर ती बरेच दिवस टिकते सुद्धा. आवाज बघू शकता किती क्रिस्पी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या होळीला तेलपोळी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then.